विधान परिषदेच्या 4 जागांसाठी बुधवारी मतदान. लोकसभा निकालानंतर मविआ महायुती आमने सामने. भाजपा आघाडीच्या गाठीला 304चं समर्थन. लोकसभा सभापती निवडणुकीत मोदी आघाडीचे पारडे जड. सभापती पदासाठी लोकसभेत तिसऱ्यांदा मतदान अपेक्षित. ओम बिर्ला विरुद्ध के सुरेश असे स्पर्धक रिंगणात. लोकसभेच्या सभापती निवडणुकीला नवे वळण. 7 खासदारांची अद्याप शपथच नाही. शपथ घेतली नसल्याने मतदानाचा अधिकार नाही. काँग्रेसला हवंय उपसभापती पद, बदल्यात सभापती पदासाठी पाठिंब्याची तयारी. इंदिरेनंच राज्यघटना पायदळी तुडवली. आणीबाणीच्या 50व्या स्मृतिदिनी भाजपाकडून आठवण. सीबीआयने केजरीवालांना ताब्यात घेतलं. तिहारमधून केजरीवालांना ताब्यात घेतलं. ओवीसींना पॅलेस्टाईनचे कौतुक. शपथ घेतल्यानंतर ओवीसींचा जय पॅलेस्टाईनचा नारा. भाजपाच्या सदस्यांनी घेतला आक्षेप. पोर्शे अपघाताचा आरोपी जामिनावर सुटला. अल्पवयीन आरोपी वेदांतला उच्च न्यायालयाकडून जामीन. पुण्यातील अनधिकृत बार पबवर तोडक कारवाई. मुख्यमंत्री शिंदेंच्या आदेशानंतर मनपाचा हातोडा.